तो गुजरातचा व्यापाऱ्यांचा शेअर बाजार होता आणि तो शेअर बाजार तुम्हाला आज कोसळताना दिसतो. आम्ही सातत्यानं सांगतो आहे की देशामध्ये परिवर्तन होत आहे आणि महाराष्ट्रातही परिवर्तन होईल. अद्याप संपूर्ण निकाल आता फक्त कल सुरू आहे, कल. आणि तुम्हाला धक्कादायक म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे वाराणसीत पहिल्या तीन फेरीमध्ये पिछाडीवर होते. हाच कल आहे, हाच कल आहे. ते ठीक आहे, तो निकाल लागायचा तो लागेल, पण प्रत्यक्ष भगवान ईश्वराचे अवतार नरेंद्र मोदी हे सुद्धा तीन वारा त्यांच्या काशीत काशीपुत्र हे तीन फेऱ्यांमध्ये पिछाडीवर होते. हा उत्तर प्रदेशचा कल नव्हे, हा देशाचा कल आहे. साधारण दोन वाजता चित्र स्पष्ट होईल. या क्षणी इंडिया आघाडी ही झपाट्यानं पुढे जाते. जे एक्झिट पोलचे आकडे तुमच्या समोर आले होते ते पार करून इंडिया आघाडी ही खूप पुढे गेलेली आहे. माझ्या आकलनानुसार काँग्रेस पक्षाला एकशे पन्नास जागा मिळतील. काँग्रेस पक्ष एकशे पन्नास पर्यंत पोहोचतोय. जो काँग्रेस पक्षाला पन्नास जागाही मागच्या लोकसभेत मिळाल्या नव्हत्या तो एकशे पन्नासच्या पुढे जाऊ शकेल असं चित्र मला देशामध्ये दिसतंय. काँग्रेसने एकशे पन्नास जागांपर्यंत पोहोचणं म्हणजे नरेंद्र मोदींचा निरोप समारंभ पूर्ण झाला असं मी समजतो. आणि जे आमचं जो आमचा अभ्यास आहे, आम्ही फील्डवर होतो, महाविकास आघाडी महाराष्ट्रात पुढे राहील आणि देशभरामध्ये इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव जागांपेक्षा जास्त जागा जिंकेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये जे एनडीए म्हणताय तुम्ही भाजपच्या नेतृत्वाखाली, त्यांना बहुमत मिळेल असं मला दिसत नाही. पण अद्याप या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी वेळ आहे.
सर, एग्जिट पोल को लेके आपने कहा सर, सर हिंदी में, सर हिंदी में,
पण नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील.
मला याच्यावरती आता काही बोलायचं नाही,
सर एग्जिट पोल।
हा.
पूर्ण निकाल आले पाहिजेत. तुम्ही माझ्याशी बोलताय, निकाल लागताय, तुम्ही दाखवताय, म्हणून मी फक्त माझी भूमिका व्यक्त करतोय. दुपारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत या देशाचं चित्र स्पष्ट होईल. पण आता जो कल दिसतायत, आता नंदुरबार नंदुरबारला काँग्रेसचे उमेदवार, तरुण उमेदवार गोविंद पाडवी हे एक लाख मतांच्या पेक्षा जास्त मतांना पुढे आहेत.
आता हा एक लाख मतांचं मताधिक्य कोणी तोडू शकेल का लोकसभा निवडणुकीत? मला अजिबात असं वाटत नाही. नाशिकला शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे जवळजवळ ऐंशी हजार मताच्या मताधिक्याने पुढे गेलेले आहेत. त्यांचं मताधिक्य कोणी पुढे तोडू शकेल का? मला अजिबात वाटत नाही. किंवा अनेक असे मतदारसंघ आहेत, विदर्भातले, मराठवाड्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले.
बीडमधला जो निकाल आहे.
बीडमध्ये माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे यांनी आघाडी घेतलेली आहे. पण अजून अनेक गोष्टींना मत व्यक्त करण्यासाठी वेळ लागेल, पण मी इतकंच सांगेन, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी ही पुढे राहील आणि चार वाजता चित्र स्पष्ट होईल या देशामध्ये सरकार कोण बनवत आहे आणि प्रधानमंत्री कोण होत आहे. भारतीय जनता पक्षानं जो प्रोपागंडा केला होता गोबेल्स नीतीनं, हाताशी हे exit poll, opinion poll, media, अनेक गोष्टी, तो किती चुकीचा, भंपक आणि खोटा होता हे तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.